खोटा पक्षप्रवेश घोटाळा प्रकरणात मारुती मेंगाळ यांनी पत्रकार परिषदेत मोठा खुलासा केला आहे. प्रसार माध्यमांमध्ये जी कार्यकर्त्यांची यादी प्रसारित झाली होती ती पूर्णपणे बनावट आहे. त्या यादीवर माझी सही नाही आणि ते लेटर पॅडही खोटं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोले शहरात आदिवासी समाजाच्या कार्यक्रमाला येऊ नयेत म्हणून बाजीराव दराडे हे कुरघोडी करून बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगून मारुती मेंगाळ यांनी बाजीराव दराडेंवर निशाणा साधला आहे. शिवसेनेत बाजीराव दराडे आणि मारुती मेंगाळ वाद शिगेला पोहोचला आहे. मेंगाळांच्या पत्रकार परिषदेनंतर बाजीराव दराडेंनी प्रसार माध्यमांसमोर येऊन मारुती मेंगाळ सुपारी घेऊन शिवसेनेत आले असा घणाघाती आरोप केला आहे. तर हा मारुती मेंगाळ काय आहे हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्याला सभापती केले ही आमची चूक झाली, आता त्याच्या हाताखाली आम्ही काम करायचं का असं म्हणत तुम्ही दहा तरी सरपंच तुमच्यासोबत आहेत का असं दाखवा असं आव्हान केलं आहे. या साऱ्या घडामोडींमुळे शिवसेनेत अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असून मारुती मेंगाळ आणि बाजीराव दराडे यांच्यात वर्चस्वाची लढाई सुरू आहे. अकोलेत आदिवासी दिनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या पार्श्वभूमीवर मारुती मेंगाळ यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. तीस हजारांपेक्षा जास्त आदिवासी बांधव नऊ ऑगस्टला अकोले शहरात येणार असून शंभर गावांमधून वाजत गाजत मिरवणुका अकोले बाजारतळ येथे दाखल होणार आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन वाजता आदिवासी बांधवांना संबोधित करणार आहेत. नऊ ऑगस्टला प्रचंड मोठे आदिवासी वादळ अकोलेत येणार असल्याचं मारुती मेंगाळ यांनी सांगितलं आहे. जागतिक आदिवासी दिनाला उपमुख्यमंत्री अकोले शहरात येणार असून विविध प्रश्नांवर ते बोलणार आहेत. एकनाथ शिंदे यांची भव्य रॅली आणि शेतकरी मेळावा होणार असून कार्यक्रमाला माजी खासदार सदाशिव लोखंडे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे तसेच माजी आमदार काशीनाथ मेंगाळ उपस्थित राहणार असून तालुक्यातील बहुसंख्य नागरिकांनी आदिवासी दिनाला उपस्थित राहण्याचे आवाहन बाळासाहेब भोर यांनी केलं आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे कार्य मुलांमध्ये आणि समाजामध्ये रुजावे यासाठी राघोजी भांगरे यांचा इतिहास अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात यावा अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी के ए ग्रुप अकोलेच्या वतीनं करण्यात येणार आहे अशी माहिती के ए ग्रुपचे जिल्हा उपाध्यक्ष महेश कोकतरे यांनी दिली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीमध्ये होणार आहेत, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयोग मार्फत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये विभागीय बैठक घेण्यात आली. यात नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा आढावा घेण्यात आला. यात या निवडणुका दिवाळीनंतर होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीन वापरली जाणार नाही, निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार आहेत, अशी माहितीही राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. कोथरूड पोलिसांच्या वर्तणुकीचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला आहे. चौकशीच्या नावाखाली पोलीस मुलींच्या रूममध्ये घुसतात, त्यांना मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतात, जातीचा उल्लेख करून अपमानित केलं जातं आणि सीसीटीव्ही नसलेल्या ठिकाणी तासनतास बसून वाटेल ते प्रश्न विचारले जातात. एका विवाहितेला मदत केल्याच्या कारणावरून पोलिसांनी या तरुणींना छळल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टर अजित नवले यांनी ही कृती संतापजनक असल्याचं सांगत दोषींवर ॲट्रॉसिटीसह गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रेमानंदजी रुपवते यांच्या सातव्या स्मृती दिनानिमित्त अकोले तालुक्यातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असा उपक्रम राबवण्यात आला. राजूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आणि जिजाई अभ्यासिकेसाठी प्रेम स्नेह फाउंडेशनच्या वतीनं एम पी एस सी मुख्य परीक्षेच्या पुस्तकांचा संच भेट देण्यात आला. ग्रामीण परिसरातील विद्यार्थ्यांना या पुस्तकांचा नक्की लाभ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या उपक्रमासाठी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते उपस्थित होत्या. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरण परिसरात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अतिक्रमणे समोर आली आहेत. धरणाच्या शताब्दी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागाने अतिक्रमणधारकांना तात्काळ जागा रिकामी करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. यात हॉटेल्स, टपऱ्या आणि दुकानांचा समावेश असून त्यांना सात ऑगस्ट पर्यंतची अंतिम मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत अतिक्रमणे न काढल्यास ती पाडून टाकू असा थेट इशारा जलसंपदा विभागाने दिला आहे. भंडारदरा जलाशयाचे संवर्धन करून पर्यटनाला चालना मिळावी यासाठी ही जागा मोकळी करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
इगतपुरी तालुक्यात ई इगतपुरी तालुक्यात ई पीक पाहणी मोहिमेच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार अभिजित बारवकर यांनी आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत थेट शेतात जाऊन पिकांची पाहणी केली. डिजिटल प्रणालीद्वारे होणाऱ्या या ई पीक नोंदणीतील अडचणी लक्षात घेत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांसह शेतकरी शैलेश सोनपर सोपनर यांच्या शेतात भेट देत मोबाईल ॲपच्या माध्यमातून नोंदणीचे प्रात्यक्षिक सादर केले. या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असलेली भीती दूर झाली असून प्रशासनाच्या थेट सहभागाने शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे.